नमस्कार, मी दीपक, आपण पाहता जय मल्हार tv. मित्रांनो, सांदोशी गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तोंडावरती जगताप कुटुंबियांची सोडली साथ. कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांना दिला मदतीचा हात. राजकीय पटलावर मोठ्या बदलाची चाहूल लागली आहे. माजी आमदार माणिकराव जगताप यांचे विश्वासू असलेले
जे आम्ही काम करतोय त्याचा मोबदला हे लोक आम्हाला देत आहेत की ज्या ज्या गावातल्या, ज्या भागातला, ज्या विभागातलं जी विकास कामं आहेत ती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही सुरू ठेवलेली आहेत. आणखी एकी गाव, एकी वाडी, एकी वस्ती विकास कामापासून वंचित राहणार नाही आणि विकास कामाचा धडाका पाहून ही जी काही लोकं आहेत हे आपल्याकडं येत आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागत करतोय.
सांदोशी गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी जगताप कुटुंबियांची साथ सोडून थेट शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा निर्णय विशेषतः निवडणुकीच्या तोंडावर घेतला गेला असून त्यामुळे राजकीय वर्तुळात खलबल उडाली आहे. या महत्त्वपूर्ण बदलाचा केंद्रबिंदू ठरले आहेत सांदोशी गावचे उबाठा गटाचे माजी सरपंच प्रवीण सर्कले.
मी आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्व म्हणजे याच्यावरती कार्यक्रम प्रणालीवरती विश्वास ठेवून ते त्यांच्या कामाचा धडाका पाहून मी स्वतः हा माझ्या कार्यकर्त्यांच्या समोर निर्णय.
सर्कले हे आपल्या प्रभागात एक प्रभावशाली नेता म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, जो भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती आधारित आहे. भरतशेठ गोगावले यांची कार्यशैली ही विकास केंद्रित आणि लोकभिमुख असल्याने अनेकांना त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी त्यांच्या मतदारसंघात विविध विकास कामे केली आहेत, त्यामुळे स्थानिक नागरिकांचा त्यांच्यावरती विश्वास वाढला आहे. प्रवीण सर्कले यांनी या निर्णयाबाबत बोलताना सांगितले की भरतशेठ गोगावले यांच्या कामाच्या पद्धतीमुळे आणि विकासाच्या दृष्टिकोनामुळे मी माझे कार्यकर्ते प्रभावित झालो आहोत. त्यांच्या नेतृत्वात काम करताना विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास आम्हाला वाटत आहे. सांदोशी गावातील कार्यकर्त्यांनी या निर्णयाला पाठिंबा दिला असून आगामी निवडणुकीत शिवसेनेच्या माध्यमातून भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वात काम करण्याची तयारी दर्शवली आहे. या मोठ्या घडामोडीमुळे शिवसेनेला स्थानिक पातळीवर मोठे बळ मिळणार असून आगामी निवडणुकांमध्ये याचा मोठा परिणाम दिसून येईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या प्रवेशाचे उत्स्फूर्ततेने स्वागत केले असून संघटन अधिक मजबूत करण्यासाठी एकत्र येऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कुटुंबियांसाठी हा एक मोठा धक्का ठरला आहे आणि त्यांच्याबरोबर आगामी निवडणुकांमध्ये मोठे आव्हान उभे राहिले आहे. सांदोशी गावातील कार्यकर्त्यांचा हा निर्णय स्थानिक राजकारणात एक महत्त्वपूर्ण वळण ठरणार आहे. आपण पाहतात जय मल्हार TV, bureau report Deepak Hirve.